हाय, जय शिवराय. दोन दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला. आज इथे एक बड्डे आहे म्हणून चाललोय आम्ही. तुम्ही म्हणता बघा, तोच ड्रेस घातलाय मी. ड्रेस नाहीत का, पण ड्रेस आहेत. पण त्या दिवशी थोड्या वेळ घातला होता, मग हा वरतीच ड्रेस होता. आज जेटमध्ये बोलाल म्हणून नुसता ड्रेस घातला आणि निघाले. रायरी बघा, रायरी हाय कर. रायरी इकडं इकडं बड्डेला जायचं ना, हॅपी बड्डेला हाय कर. आणि चल ये इकडं. बऱ्याच जण चाललो आम्ही आता इथून. हे इकडे या. रायू हा नाही तिला आण. ती पळाली घरी आहे का निघल्यावर आता.
मला चावी चावी.
चल बड्डेला जायचं, बड्डेला बड्डेला जायचंय.
तर हा जय शिवराय.
चला
सुरू करतात काय तुमचा व्हिडिओ?
कुठं चाललो दिसायला नको का? आहे का नाही दिव्या ताई? इथंच आहे पाहिजे आमच्या दोन तीन बिल्डिंग आहेत, इथं राहतो आम्ही. दुसऱ्या बिल्डिंगमध्ये चाललो, त्यामुळं काही लई चेंज नाही केला, काही नाही. दिवशी थोड्या वेळ घातला होता हा ड्रेस, म्हणला आता थोड्या वेळ घाला. रायरी कुठे जायचं? तिथं जायचं ना. तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा बड्डे गर्ल हर्षू हाय कर ना. हे बघा बच्चा पार्टी बसली.
लई छोटा केक आणलाय रे, लई छोटा केक आणलाय रे.
आत्याकडे जावं लागतं मग आता.
हा मग बर्थडेला माझ्याकडे यायला पाहिजे.
आता काय करायचं? या वाटलं, मी बाहेर जाते.
नाही नाही जागा आहे ना भरपूर.
अहो गरमणार कृष्णा राहत नाही ना.
हे, तू तिकडून बस.
रायरी मागो.
तिच्यात रुपयाच ठोका नाही ठेवला.
दीदी तू हाय कर.
हाय कर किशी, हाय कर, बाय बाय कर.
किती झोप आली.
हसतोय का थोडं? आता इकडे बघ एकदा.
दोन मिनिट नाही, बड्डे होत तर आज.
खाली बघितलं. हस ना माझ्याकडे बघ ना.
हस एकदा हस.
हा, हस आता. आता हस.
तिकडं नको जाऊ.
धर.
ते बघ ना केक बघ ना.
हे हर्षू, अशी उभी राहा बरं.
काढला का फोटो?
एकच मिनिट.
इकडे बघ,
हे हर्षू. उभी राहा, उभी राहा.
वरती का खाली?
वरती उभी राहा.
शिव शिव.
थांबा. अशी हात ठेव माझ्या.
जा घ्या ताट इकडे मग.
हा, काय झालं?
ताट द्यायचे दोघीचे काढायचेत ना.
इकडे बघ हर्ष, इकडे बघ.
नको मारतो त्याला आता कसं अवघड आहे करायचं.
संध्या संध्या डोकं काढा संध्या.
बस.
हा, आता असं आहे करा माझ्याकडे बघ.
कट कर आणि मग चालू कर परत. कट कर.
हस ना.
त्यातले एखाद दोन चांगले आले का बघा मग, नाही परत काढते.
राय उधर.
माझ्या टाके चालू.
छान आलं.
सामान.
येतोय का व्हिडिओ चालू कर.
ए, इकडे बघ हर्षू.
रायू इकडे बघ.
मास्तरीन बाई वळायला सांगितलंय. वळायचं कळतं का नाही? मला टर्न मारायचं कळतं बाबा, वळायचं नाही कळत.
तर मारा मग ती पण एकदा. काढलं ना रे?
हा.
इकडे बघा. हर्षू कुठं बघ.
अय भाऊ, व्हिडिओ नीट ठेव, युट्यूबला जायचंय, जरा नीट.
अयो.
हम्म, युट्यूबला जाते मी.
व्हिडिओ युट्यूबला जातोय. काढला ना?
हा.
नाही नाही, थोडं जवळ कर.
चला.
चालेल चालेल.
लयच भारी आली राणी.
रायू.
रायू ते बघ, हाय कर दीदीला. हाय हाय बाय नाही.
ठेव तिथं, ठेव.
सगळी पब्लिक दाखव.
ठेव तिथं खाली ठेव, इथे ठेव. हा, ठेव तिथं.
चिली पिली.
ए हर्षूची आजी काढ ना.
हर्षीच्या आजीला सेंड करा बरं का व्हिडिओ युट्यूबला.
त्यांच्या यात ओपन करून दिला
हा, सबस्क्राईब करा बरं का उद्या.
करून देते तो.
त्याला ते सांगते आम्ही बघत होतो.
मम्मा.
ए, आईकडे बघ एकदा हर्षू.
हसके हसके नाही सगळं बिस्किट.
घेतलं ना हा व्हिडिओ
हा.
सगळं बिस्किट खाते ना मी तुम्हाला.
बघायला.
नाही तिच्या वाला म्हणून
Birthday to you. Day to you.
तुझ्या काय?
Happy birthday dear Harshu. Happy birthday to you. God bless you.
पुढचं काही येत नाही मला.
May God bless you. Happy birthday to you.
गोल्याच्या टाळ्या वाजी तिथं दाखव.
काय काय?
जास्त फोटो.
गोल्याच्या टाळ्या वाजी ते म्हणे तिकडे दाखव पटकन.
Krishna इकडे बघ.
तू व्हिडिओ नाही काढला ना?
नाही तर मग पुन्हा ती कांडी.
चाललं चार चार प्लेट.
घ्या नाश्ता.
हा, आण इकडे.
रायू.
तुझी प्लेट घे की.
हा काय पाहिजे खिशातलं काय?
जवळ नाश्ता दाखव तुझ्या हातात.
हा? हा.
फुगे घेऊन गेल तर गपचूप फुगे ठेवून आलाय.
आता शिकले नाही पळत आलाय. जरा आता तुम्ही.